आणि लोकसभेच्या निवडणुकीसाठी जागा वाटपावर गृहमंत्री amit shahंच्या निवासस्थानी काल रात्रभर खलबतं सुरू होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सगळे बैठकीला होते. रात्री एक वाजेपर्यंत जागा वाटपावर जोरदार चर्चा सुरू होती. बैठकीमध्ये महायुतीच्या महाराष्ट्रातल्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झालाय असं मानलं जातंय. अधिकृत घोषणाही लवकरच केली जाईल. दरम्यान अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल या राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत amit shah यांची एक स्वतंत्र चर्चा झाल्याचीही माहिती मिळतेय. जागा वाटपामध्ये एकनाथ शिंदे यांना दहा ते बारा जागा तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तीन ते चार जागा मिळणार आणि उरलेल्या सगळ्या जागा भाजप लढेल असा निर्णय झाल्याचं समजतंय. कालची बैठक नेमकी कशी झाली, या बैठकीमध्ये फॉर्म्युला अंतिम झालाय का, सगळं जाणून घेण्यासाठी थेट दिल्लीला जाऊयात. माझे सहकारी सोमेश कोलगे सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश,
कविता, काल रात्री उशिरापर्यंत ही बैठक सुरू होती. amit shah यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच त्यांच्यासह म्हणजे अजित पवारांसोबत सुनील तटकरे होते आणि देवेंद्र फडणवीसांसोबत चंद्रशेखर बावनकुळे होते, यांची काल बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली की महायुतीची जागा वाटप नेमकी कशी होणार. काल महाशिवरात्रीची रात्र ही महायुतीच्या नेत्यांसाठी महाशिवरात्र होती, कारण काल ठरणार होतं की त्यांच्या उमेदवारांचं भवितव्य काय असणार आहे आणि त्यानुसार आपल्याला जे समजतंय की बऱ्यापैकी संपूर्ण निर्णय आता महायुतीचा झालेला आहे.
हम्म.
राष्ट्रवादी काँग्रेसला साधारणपणे तीन ते चार जागांवरती समाधान मानावं लागेल, शिवसेनेला दहा ते अकरा जागा दिल्या जाऊ शकतात आणि भारतीय जनता पक्ष हा उर्वरित जागांवर लढेल. त्यातही शिवसेनेचे काही उमेदवार बदलले जावेत असा प्रस्ताव भारतीय जनता पक्षाने मांडलेला आहे.
हा हा
युतीच्या सर्व उमेदवारांच्या विनेबिलिटीचा प्रश्न असल्यामुळे त्याविषयी असं म्हणण्यात आलं की काही उमेदवार हे बदलले जावेत, कारण त्यांची विनेबिलिटी ही शक्य नाहीये, ते जिंकू शकणार नाहीत असं दिसतंय सर्व्हेमधून. त्यामुळे त्याबाबतही काल चर्चा झालेली आहे. ज्या उमेदवारांचं तिकीट कापलं जाईल त्यांचं कुठेतरी राजकीय पुनर्वसन केलं जाईल असंही आश्वासन काल भाजपने दिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्याच्या आधारे काल लोकसभा निवडणुकांच्या बाबतीत दोन्ही पक्षांनी आणि आपापले भारतीय जनता पक्षाकडून जे जागांचं आश्वासन मिळाले त्यावर समाधान मानले असं आपल्याला कळतंय आणि याबाबतची अधिकृत घोषणा लवकरच केली जाईल. आगामी काळात विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये मात्र या दोन्ही पक्षांना त्या बदल्यामध्ये जास्त जास्तीच्या जागा दिल्या जातील, जादा जागा दिल्या जातील असं कळतंय. आता त्यामध्ये सुद्धा विशेषतः महाराष्ट्रामध्ये हातकणंगले असेल, बारामती, शिरूर हे मतदारसंघ हे अजितदादा गटासाठी सोडले जातील, परभणीचा मतदारसंघ सुद्धा, आणि शिवसेनेसाठी मुंबईतील एखादा मतदारसंघ जो सध्या त्यांचे सिटिंग खासदार आहेत तिथे, त्यासह शिर्डी आणि इतर यवतमाळ असे काही जे मतदारसंघ आहेत तिथले उमेदवार कदाचित बदलले जाण्यासाठी सांगितलं जाऊ शकतं असं आपल्याला समजतंय आणि तसं सांगितलं गेल्याचंही कळतंय.
हम्म
आता या सगळ्याबाबत नेमका काय निर्णय झालाय तो अधिकृत घोषणेमार्फत आपल्याला लवकरच कळेल.
हम्म.
कविता.
सोमेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या आत्ताच्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर महायुतीमधलं जागा वाटपाचं सूत्र जवळपास निश्चित झालेलं आहे आणि ते लवकरच घोषित केलं जाईल अशी शक्यता आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.